नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. चला, आज मस्त बेत आहे. वाव, एवढं पांढरं शुभ्र कशा म्हणता म्हणत असाल तुम्ही, पण हे मैद्याच्या केलेल्या आहेत. आणि मैदा कशाला वापरलं तर माहिती आहे का? आज आम्ही खास बेत केला आहे मोमोज. कुणाकुणाला आवडतात? मस्तपैकी मोमोज केलेले आहेत. आत्ताच गॅस बंद केला आहे. वाफ येते, बघू शकता बघ, वाफ येते. आणि कोबीच्या भाजीत केलेत. तुम्ही कुठल्या पण भाजीत करू शकता. मी कोबीची भाजी केलेली आहे मस्त, त्याची केलेल्या आहेत. अजून थोड्याशा चपात्या राहिलेल्या आहेत, करायच्या आहेत. बघू शकता किती छान दिसतंय. वाव. इकडं दूध. आणि काय झालं माहिती आहे का, मग हे करून राहिल्यानंतर जे मैदा राहिले का नाही, त्याच्याच अशा मस्त चपात्या करून घेतल्या. छान झाल्यात चपात्या केल्यात. आणि इथं केलेलं आहे फुलजा शिमशिम आमटी केलेली आहे, बघू शकता. मटकीच्या डाळीची केली. खूप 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 दिवसातून केली, करत नाही मी सहसा, खूप दिवसातून केलेली आहे मटकीच्या डाळीची आमटी. वाव, मस्त झालंय. चला, हे निघतात का बघूया. हे बघू शकताय, सहजच निघतात मस्त. आता डिश पण घेतलेली नाही, निघतात निघतात. जास्त म्हणजे थोडंसं अंतर ठेवायचं, एकामेकाला चिकटले का नाही तुटतात. मग अशा अंतर ठेवून केले का नाही, वा छान. घेऊया आपण. वाव, गरम गरम आहे मस्त, सहजच निघतात. छान झालेत म्हणजे एकंदरीत. हे खायचे आपल्याला मस्तपैकी सॉस बरोबर. काय टोमॅटो सॉस बरोबर खायचे. चला या खायला. सॉस घेते. <laughs> मस्तच. या खायला.